नमस्कार, Aawaaj Midiachaa superfast बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. आणखी एका सहकारी पक्षाचा भाजपाला सोडचिठ्ठी देण्याचा इशारा. भारतीय राजकारणातील एक पॉवर शरद पवार. हिंदी पक्षातील राज्यांना मिळणार तीन नवे मुख्यमंत्री. शिवसेना उमेदवाराला फक्त एकशे बारा मत, ओवेसी पुढे. भाजपा काँग्रेससह सर्वांचंच डिपॉझिट जप्त. हैदराबाद. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मान्य केला पराभव, काँग्रेसला दिल्या शुभेच्छा. मध्य प्रदेशात सरकार स्थापनेचा दावा करणार नाही शिवराजसिंह चौहान. मध्य प्रदेश विधानसभा, मायावती कौल, काँग्रेसला काँग्रेसकडे बहुमताचा आकडा पार. आगामी काळात भाजप सेनेचा पराभव हेच ध्येय, अजित पवार. लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपसाठी धोक्याची घंटा. धनंजय मुंडेवर बेळगावात गुन्हा. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.